मित्रांनो नमस्कार. आपला आजना विषय थांबू नका. आयुष्यमा पुढे जात राहा, कधीच थांबू नका. हजारो तुफान येतस, पक्षीसना घरटं तुटी जास, तरी त्या पक्षी कधी थांबतस नाही. आयुष्यमा बागी बागी पुढे जाय राहतस, नवीन घरटं बनवतस. तसे बी आपण हार मानणं जीवना नियम नाही आहे. हार जीत आयुष्यमा चालू राहावे, तुमले पुढे जाणं पडे. एक मुंगी एक नाही, दोन नाही, दहा वेळा वरती चढस, खाली पडस, पण तिले माहिती एक दिन मी जिंकावे. तर जिंकणं हा मना आयुष्याना खूप महत्त्वाचा विषय असं मानेन चलानं. किसी ने बहुत सच बात कही है, कमज़ोर थकने के बाद रुक जाते हैं, कमज़ोर थकने के बाद रुक जाते हैं और कामयाब लोग सफल होने के बाद रुकते हैं. मित्र सोनी चालत राहावा, आयुष्यमा पुढे जात राहावा. मेहनत करणं, एक शेतकरी दिनभर मेहनत करस आणि आनंदी राहस का? कारण तो हजारो दाना बराबर त्यांना पीक येणार तर हजारो लोकांना लाभ व्हावे. हा एक छोटा मोठा आनंद नाही आहे. तर त्यांना मागे प्रयत्न करत राहा, मेहनत करत राहा. मी असा गणकच लोके दखेले ज्यासना हातपाय नाही आहेत आणि त्या हातपायवालापेक्षा बी जास्त आनंदी आहेत. तर मित्र सोनी, तुम्ही बी कधी आयुष्यमा हार मानू नका. ईश्वरनी माले काहीतरी चांगलं बनावासाठी करासाठी म्हणा निर्माण करेल शे, म्हणा जन्म होईल शे, मी थांबाव नाही, मी प्रयत्न करत राहसू, इतरसले चांगला लाभ दिसू, फायदा दिसू, ती तोच उद्देश ठेवा आणि पुढे जात राहावा. मराठीमा एक म्हण आहे, थांबला तो संपला. आयुष्यमा कधीच थांबू नका, काहीतरी चांगलं करासाठी म्हणा जन्म होले, प्रयत्न करत राहावा. मित्रांनो, छोटा छोटा जीवजंतू आयुष्यमा पुढे जात राहतस बराबर. आणि मुंगी वैसनी साखर खावा, मुंगी राहिली साखर खावा. मी आऊ मी तो अहंकारमा व्हाई जाऊ नका, प्रयत्न करत राहावा. थोडा थोडा प्रयत्न करा, तुम्हाला एक दिन कामयाबी निश्चित भेटी. तर मनी सर्वांसले हात जोडीस विनंती, निगेटिव्ह लोकेसपासून, निगेटिव्ह विचारपासून दूर राहावा. दुनिया फक्त तुमले दोष देवाले सोबत राही. तुमनी प्रगतीमा तुमनी प्रगती होते त्यांना कधी कधी अफसोस दुःख आजूबाजूला सगळ्यात पहिले व्हावशे. तरी चांगलं कराना प्रयत्न करा, आयुष्यमा कधीच थांबू नका, मागे वळू नका, पुढे जात राहावा. आज दुखना दिन येतो, कधी न कधी बदलावशे आणि काल दिन आयुष्यमा चांगला दिन येवावशे आणि लक्षात ठेवा आणि प्रयत्न करत राहावा. आणि महत्त्वाचा विषय, Daga Patil या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढे दोन चांगला मित्रासला व्हिडिओ वाटलावा. धन्यवाद.